मम हृदयी सद्गुरू जेणे तारिलो हा संसार पुरू, म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी. माऊली ज्ञानेश्वरांनी भावार्थ दीपिका हे महाभाष्य श्रीमद भगवद्गीतेवर लिहून सिद्ध केलेलं आहे. गुरु निवृत्तीनाथांच्या आज्ञेनुसार माऊलींनी हे लिहिलेलं आहे. आणि माऊली प्रत्येक अध्यायामध्ये सद्गुरूंचं वर्णन, त्यांचं महात्म्य, त्यांचे गुण आपल्याला सविस्तर सांगतात, जेणेकरून आपली मती सद्गुरूचरणी स्थिर व्हावी. कोणत्याही क्षेत्रातली वाटचाल करताना गुरूंचं महत्त्व अधोरेखित आहेच, मग व्यावहारिक असो अथवा आध्यात्मिक असो. आणि या गुरूंच्या मार्गदर्शनाखाली चालताना आपल्या बुद्धीतला विवेक हा जागरूक असायलाच पाहिजे, हेही माऊली आपल्याला सांगतात.